विद्यामंदिर व संजय गांधी विद्यालय, पणुत्रे, तालुका पन्हाळा इथंही सुरक्षित गाव कार्यक्रम संपन्न झाला. अध्यक्षस्थानी सरपंच रेखा पवार होत्या. उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना एक सुरक्षित गावाचा प्रकाशक ही पुस्तिका वाटप करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांच्याकडून हेल्पलाईन नंबर पाठ करून घेण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी सुचित्रा कुंभार, मुख्याध्यापक उर्मिला तेली, माजी उपसरपंच शिवाजी पाटील, डॉक्टर दिलीप माने, सामाजिक कार्यकर्ते अनिल पवार, अंगणवाडी सेविका संगीता कांबळे, संपदा वीर, आशा स्वयंसेविका रेखा सुतार, शुभांगी वीर, गटप्रवर्तक शीतल कांबळे उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक स्वप्नाली कलकुटकी, सूत्रसंचालन अक्षय पाटील, आभार दिलीप पाटील सर यांनी मानले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.